नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Grow Together या तुमच्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर यूट्यूब सबस्क्राईब करा आणि टेलिग्राम आपलं चॅनल ज्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे ते जॉईन करू शकता. आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे जे ऑपरेशन्स आहेत भारत सरकारने त्या दोन हजार चोवीसच्या एक्झामसाठी जे महत्त्वाचे ऑपरेशन्स आहेत ते घेणार आहोत. तुम्हाला जर आपल्या करंट अफेअर्सच्या पी डी एफ किंवा कोणत्याही लेक्चरच्या पी डी एफ पाहिजे असतील तर आपलं जे ॲप आहे अँड्रॉइड ॲप, त्याच्यामध्ये फ्री स्टडी मटेरियल या सेक्शनमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. डाउनलोड करून तुम्ही प्रिंट काढू शकता किंवा बघता येईल. चला लेक्चरला सुरुवात करूया. पहिलं ऑपरेशन आहे ऑपरेशन दोस्त. ऑपरेशन दोस्त हे फेब्रुवारी दोन हजार तेवीस मध्ये राबवण्यात आलेलं होतं. कशासाठी? तर तुर्की आणि सिरियामध्ये जो भूकंप आलेला होता, तुर्की आणि सिरिया या भूकंपामध्ये त्या देशांना मदत करण्यासाठी, भूकंपात मदत करण्यासाठी, मग ती अन्न अन्नधान्याची असेल, वैद्यकीय मदत असेल, अशी सर्व सर्व प्रकारची राहत याच्यासाठी केलेली हे ऑपरेशन होतं भारत सरकारने. याचं नाव दोस्त का ठेवण्यात आलं, ऑपरेशन दोस्त असं का ठेवण्यात आलं? तर हिंदी भाषेत आणि तुर्की भाषेत दोन्हीकडे मित्राला काय म्हणलं जातं? दोस्त म्हणलं जातं. दोन्ही भाषेमध्ये मित्राला दोस्त म्हणलं जातं. याच्यामुळं तुर्की भाषेत सुद्धा मित्राला दोस्त म्हणतात, हिंदीमध्ये सुद्धा मित्राला दोस्त म्हणतात. याच्यामुळे हे नाव आपण काय ठेवलेलं आहे, ऑपरेशन दोस्त. कुठं भूकंप आला होता? तुर्की आणि सिरियामध्ये. आता बघू शकता कुठं कुठं आहे इथं, इथं तुर्की तुम्हाला दिसते, मॅपवरती पण बघून ठेवा. तुर्की इथं आहे आणि सिरिया इथं, या दोघांच्या या सेक्शनमध्ये भूकंप आलेला होता, म्हणजे किनार त्यांच्या सीमेवरती. आणि भारताने बघा इथून त्यांना मग मदत केलेली आहे. या रिजन मधले तुम्हाला देश सुद्धा व्यवस्थित माहीत पाहिजेत. राज्यसेवेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना तर हे शंभर टक्के माहीतच पाहिजे, कारण त्यांच्यासाठी तुर्की कुठं आहे बघा. तुर्की हा असा देश आहे जो आशिया आशिया खंड आणि युरोप खंड या दोघांच्या बॉर्डर आहेत, किंवा दोन्ही देशांच्या सीमा, दोन्ही खंडांमध्ये, आशिया खंडामध्ये पण तुर्की येतो आणि युरोप खंडामध्ये सुद्धा तुर्की येतो. त्याच्यानंतर जॉर्जिया, अझरबैजान, लक्षात ठेवा फक्त देश, सायप्रस हे इकडं पाण्यामध्ये आहे, इस्रायल इथे एक दिसतो तुम्हाला, जॉर्डन, इराक <clears throat> हे इराण आहे, हे पाकिस्तान आहे, हे अफगाणिस्तान आहे आणि आपला इंडिया हे दिसतो. सौदी अरेबिया तिथं इथं ब्राह्म कतार आहे, ओमान आहे, त्याच्यानंतर यमन आहे आणि युनायटेड अरब अमिरात इथं तुम्हाला दिसून येतो. फक्त देश कुठं कुणाच्या साईडला आहे लक्षात ठेवा, कारण परीक्षेला येऊ शकतं राज्यसेवेच्या बाबतीत, इतर परीक्षांच्या बाबतीत नाहीये. फक्त तुम्ही ऑपरेशन लक्षात ठेवता येईल. <clears throat> त्याच्यानंतर पुढचं ऑपरेशन गरुड. आता बघा इथे काय काय दिसते तुम्हाला, कशासाठी ऑपरेशन होतं? सीबीआयनं हे ऑपरेशन ड्रग्सचं जे नेटवर्क आहे देशातलं ते मोडून काढण्यासाठी सीबीआयला एक नोटीस मिळाली किंवा एक हिंट मिळाली इंटरनॅशनलकडनं की भारतामध्ये ड्रग्सचं जे नेटवर्क आहे ते इंटरनॅशनल लेवलवरती कसं ड्रग्स गोळा करतात आणि ते कसं वितरित केलं जातं, विकलं जातं, हे खोडून टाकण्यासाठी किंवा ते नेटवर्क मोडून टाकण्यासाठी, नष्ट करण्यासाठी सीबीआयनं जे ऑपरेशन्स राबवलेलं होतं ऑपरेशन गरुड, जे ड्रग्सचं नेटवर्क उद्ध्वस्त करण्यासाठी सीबीआयचं काय आपल्याला ऑपरेशन होतं. त्याच्यानंतर पुढचं ऑपरेशन आहे ऑपरेशन मेघचक्र. नाव लक्षात ठेवा, मेघचक्र. आता मेघचक्र हे सुद्धा सीबीआय कडून राबवलं गेलेलं ऑपरेशन आहे. कशाच्या विरोधात? जी चाइल्ड प्रोनो प्रोनोग्राफी म्हणजे मुला लहान मुलांना वापर करून व्हिडिओ बनवले जातात, पॉर्न व्हिडिओ बनवले जातात, ते बनवणाऱ्या लोकांचा शोध घ्यायचा, ते कोण बनवतात हे बघायचं आणि त्यांना पकडून शिक्षा करण्यासाठी हा जो पूर्ण प्रोग्राम राबवला होता तो म्हणजे ऑपरेशन मेघचक्र. लक्षात ठेवा, सीबीआय मेघचक्र, चाइल्ड प्रोनोग्राफी. त्याच्यानंतर बघा आपली राज्यसेवा पूर्व परीक्षेची बॅच आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल त्याच्या दिलेले आहेत. ऑपरेशन मिशन ऑपरेशन मिशन अमानत. <clears throat> अमानत आपण कशाला म्हणतो? प्रत्येकाची काहीतरी अमानत असते, बरोबर. मिशन अमानत म्हणजे आपलं काहीतरी एखादी वस्तू असेल त्याला काय म्हणतो आपण, आपली माझी अमानत आहे बरं काही. मग तसंच भारतीय रेल्वेमध्ये प्रवास करत असताना आपल्या चुकून भरपूर म्हणजे आपलं सुद्धा होतं, आपल्यासोबत सुद्धा होतं प्रवासामध्ये, आपण घाई गडबडीमध्ये काय करतो, आपली एखादी वस्तू, आपली आता तीन चार बॅग असतील, रेल्वेमध्ये प्रवास करताना सहसा दोन दोन तीन तीन बॅग असतात आणि रेल्वे स्टेशन अचानक येतं आणि आपण गडबडीत एक दोन बॅग घेतो आणि बाकीची एक बॅग तशी सीट खाली राहते आणि उतरतो. तर हे जे आहे भारतीय रेल्वेकडून प्रवाशांच्या हरवलेल्या सामानाचा किंवा ते विसरून गेलेल्या सामानाचा मागोवा घेणं, शोध घेणं आणि ते प्रवाशांना परत देणं याच्यासाठी मिशन अमानत आणलेली आहे. Initiative by R P F to track the lost luggages, हरवलेलं किंवा विसरलेल्या जो काही त्यांची पिशवी असेल, माल असेल किंवा वस्तू असतील ते ट्रॅक करून त्या व्यक्तीला पोहोचवण्याच्यासाठी भारतीय रेल्वेने हे मिशन मिशन अमानत आणलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं ऑपरेशन गंगा हे महत्वाचं आहे. युद्ध कुठं चालू आहे? रशिया आणि युक्रेनचं युद्ध चालू आहे आणि या दरम्यान भारतीय लोक त्या युद्धजन्य परिस्थितीमध्ये भारतीय लोक अडकलेले आहेत, भारतीय नागरिक अडकलेले आहेत, भारतीय विद्यार्थी तिथं अडकलेले आहेत, युक्रेनमध्ये असो किंवा रशियामध्ये असो. तर विशेषतः युक्रेनमधून भारताचे जे नागरिक आहेत किंवा भारतातले विद्यार्थी आहेत जे अडकलेत त्यांना भारतात परत आणण्यासाठी भारत सरकारने राबवलेलं जे ऑपरेशन होतं ते म्हणजे ऑपरेशन गंगा. याच्यासाठी मिनिस्टरांचं ग्रुप सुद्धा तयार करण्यात आलं होतं का त्या त्या देशासाठी काय करायचं ते कॉर्डिनेट करण्याचं काम त्यांना दिलेलं होतं. एअरलाइन्स कोणत्या कोणत्या, एअर इंडिया होती, एअर एक्सप्रेस होतं, स्पाइस जेट, इंडिगो यांनी सुद्धा त्याला मदत केलेली आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात तिथून भारतीय नागरिकांना भारतानं विमानामध्ये बसून भारतात आणलेलं आहे. हे ऑपरेशन गंगा लक्षात असू द्या. नंतर ऑपरेशन ऑलिव्हिया. ऑपरेशन ऑलिव्हिया हे भारतीय तटरक्षक दलानं ओडिसामध्ये राबवलेलं ऑपरेशन आहे. जे कशासाठी होतं, इथं चित्रामध्ये सुद्धा बघू शकता. जे ऑलिव्ह रिडले नावाचं कासव असतं, ते कासव काय करतं, त्याचे अंड किंवा पिलांना जन्म देण्यासाठी वाळूवरती किनाऱ्यावरती येतं आणि त्यावेळेस त्यांची शिकार होते. ती शिकार होऊ नये याच्यासाठी सरकारने त्यांचं हे झाल्यानंतर, त्यांनी अंडे दिल्यानंतर त्यांना परत जे काही राहिलेले आहेत किंवा लोकांनी पकडलेले कासव असतील त्या कासवांना पकडायचं आणि नेऊन समुद्रामध्ये सोडण्याचं काम भारतीय तटरक्षक दलाने ऑपरेशन ऑलिव्हिया या नावाने केलेलं आहे. नावातच ऑलिव्ह रिडेल रिडले नाव आहे, त्याच्यामुळे तुम्हाला लक्षात राहू शकतं. फक्त कोणी राबवलेलं आणि कुठं राबवलेलं आहे ह्या दोन गोष्टी लक्षात असू द्या. त्याच्यानंतर पुढचं operation Indravati. Operation Indravati operation Indravati हे हैती हा जो देश आहे, हैती मध्ये अडकलेल्या भारतीय लोकांना परत आणण्यासाठी राबवलेलं ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन हाय इंद्रावती. बघू शकता तुम्ही, अटलांटिक महासागर जो आहे, अटलांटिक महासागरामध्ये अटलांटिक महासागरामध्ये इथं उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका याच्यामध्ये जो एक कॅरेबियन बेट्स आहेत, कॅरेबियन बेटा आहेत, त्या कॅरेबियन बेटामधला एक देश म्हणजे हा हैती. या ठिकाणी जे परिस्थिती निर्माण झालेली होती तिथल्या सरकारांच्या प्रॉब्लेममुळे, त्याच्यातून भारतीय लोकांना परत आणण्यासाठी जे ऑपरेशन राबवलेलं आहे ऑपरेशन इंद्रावती, एवढं लक्षात. ऑपरेशन इंद्रावती हैती आणि अटलांटिक महासागरामध्ये असलेल्या कॅरेबियन बेटापैकी एक बेट जे म्हणजे ते आहे हैतीचा. चला पुढचं एक आहे ऑपरेशन देवशक्ती. ऑपरेशन देवी शक्ती आता हे कशासाठी आहे, तालिबानाच्या ताब्यातील अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी. इथं बघू शकता तुम्ही, मस्त इथं दिसतंय, पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये अडकलेल्या लोकांना भारतात आणण्यासाठी जे ऑपरेशन राबवलेलं आहे ते म्हणजे ऑपरेशन देवी शक्ती. इथं तुम्हाला चित्रातनं ते लवकर परीक्षेत आठवू सुद्धा शकता. आता पुढचं आहे बघा ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम. आता हे कुठं राबवलेलं आहे, सियाचीन ग्लेशियर. कुठं आहे सियाचीन ग्लेशियर, हे तुम्हाला आपला काय दिसून येईल, जम्मू काश्मीर, जम्मू आणि काश्मीर आणि लडाख आता वेगळं झालं. आता बघा सियाचीन, इथं लाईन ऑफ कंट्रोल, he line of control आहे भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये, ही पांढरी जे दिसते लाईन ऑफ कंट्रोल आहे. याच्या पलीकडचं पाकव्याप्त काश्मीर आहे, इकडचं भारताचा प्रदेश. आता काय झालं, हे जम्मू आणि काश्मीर एक युनाइट युनियन टेरिटरी आणि दुसरी जे झालेली आहे ते म्हणजे लडाख, हे एक आपलं केंद्रशासित प्रदेश. असे दोन केंद्रशासित प्रदेश इथं तयार झालेले आहेत. आता इथं तुम्हाला एक असा वेगळा कलरचा एक पट्टा दिसतो बघा, तो काय आहे, तर तो सियाचीन ग्लेशियर आहे.
सियाचीन ग्लेशियर हे आपल्या ताब्यात राहावं, इथं राहणारे म्हणून आपण भरपूर मोठ्या प्रमाणात तिथं काय केलेलं आहे, आपले सैनिक सुद्धा ठेवलेले आहेत. मग या ठिकाणी या ठिकाणी सियाचीन ग्लेशियरमध्ये दिव्यांग व्यक्ती राहतात, त्या भागामध्ये राहणारे जे दिव्यांग लोकांचा मागोवा घ्यायचा आणि त्यांना सुरक्षित ठिकाणी आणून ठेवण्याच्यासाठी सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाने ऑपरेशन ब्ल्यू फ्रीडम हे काय केलेलं आहे, ऑपरेशन राबवलेलं आहे. सियाचीन बघून घ्या, तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. ओके, अशा पद्धतीनं दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी जे इम्पॉर्टंट मोस्ट इम्पॉर्टंट होते, most important I M P जे ऑपरेशन्स आहेत ते आपण घेतलेले आहेत. करंट अफेअर्सचे असंच पुढे लेक्चर चालू राहतील. आय बटनवरती क्लिक केलं तर त्यांना वन लाईनर सुद्धा दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी आपण यापूर्वी घेतलेला आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा.